हिवाळ्यामध्ये ना सर्वच भाज्या आणि फळे मुबलक प्रमाणामध्ये बाजारात उपलब्ध असतात आणि सर्वात महत्त्वाचं स्वस्तही असतात. आज आपण मटारपासून कुरकुरीत असा नाश्ता बनवतोय. नेहमी नेहमी मटार पुलाव आणि पावभाजी खाऊन कंटाळले असतील तर आजची ही खास ताज्या मटारची रेसिपी तुमच्यासाठी आहे. अगदी झटपट, खूप जास्त फापट पसारा न करता कुरकुरीत असा हा नाश्ता आपण बनवणार आहोत. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी तर आहे ना इथे आपण मटारपासूनचं एक वाटण तयार करतोय. तर त्यासाठी इथे मी ताजे असे मस्त मटार सोलून धुवून घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, त्यानंतर लसूण, आलू आणि हिरवी मिरची आपल्याला घ्यायची आहे आणि हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये याची बारीकसर अशी पेस्ट आपल्याला इथे बनवायची आहे. अगदीच थोडंसं पाणी घालून आपल्याला सरसरीत असं हे बॅटर इथे वाटणाचं तयार करून घ्यायचं आहे. परफेक्ट अगदी याच पद्धतीने, खूप जास्त आपल्याला पातळही नाही बनवायचं आणि खूप जास्त दाटसरही हे बॅटर ठेवायचं नाही. अगदी याच पद्धतीने आपल्याला हे जे मटारचं वाटण आहे ना ते मिक्सरमध्ये बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला 1 वाटी जाड रवा घालायचा आहे. आता आजचा हा नाश्ता बनवतोय ना आपण, तर 2 ते 3 जण आरामशीर हा नाश्ता खाऊ शकतात. तुमच्याकडे जर का जास्त मेंबर असतील तर तुम्ही इथे रव्याचं प्रमाण किंवा मटारचं प्रमाण वाढवायचं आहे. त्यानंतर यामध्ये भाजलेली जिरा पावडर घालायची आहे आणि मीठ घालायचं आहे चवीपुरतं आणि हे सर्व साहित्य चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये एक्स्ट्राचं पाणी वगैरे आत्ताच घालायचं नाही. जितका मटारमध्ये ओलावा आहे ना त्याच आपल्याला ओलाव्यामध्ये हा जो रवा आहे तो भिजवून घ्यायचा आहे. वाटलं तरच यामध्ये आपण फक्त मिक्सरचं भांडं जे आहे ना ते विसळून पाणी घालणार आहोत, कारण त्यामधलंही जे काही उरलेलं मिश्रण आहे ते वाया जाऊ नये म्हणून फक्त इथपर्यंतच आपल्याला पाणी घालायचं आहे. अगदी 3 ते 4 चमचे यामध्ये मी एक्स्ट्राचं पाणी घातलेलं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. अगदी चांगल्या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि अर्धा तास आपल्याला हे असंच बाजूला झाकण ठेवून द्यायचं आहे. म्हणजे रवा जो आहे ना तो मटारमध्ये छान भिजला देखील जाईल आणि मस्त असा फुलून तयार देखील होईल. चला तर हे मस्त मिश्रण भिजवून घेऊयात. बरोबर अर्धा ते पाऊण तासानंतर आपलं इथे हे बॅटर तुम्ही बघू शकताय, रवा जो आहे ना तो मस्त असा भिजला गेलेला आहे. त्यामुळे पाण्याची इथे आवश्यकता लागली नाहीये मला आणि घालायचंही नाही खूप जास्त पाणी, नाहीतर मग हा जो नाश्ता आहे ना तो कुरकुरीत नाही होणार. त्यामुळेच आपल्याला दाटसर असं हे मिश्रण ठेवायचं आहे. चला तर लगेचच पुढची तयारी करूयात. हा रव्याचा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे आणि त्यावरती अगदी अर्धा ते 1 चमचा तेल किंवा तूप घालायचं आहे आणि मस्त असा हा जो तवा आहे ना तर तो ग्रीस करून घ्यायचा आहे आपल्याला. आता इथे माझ्याकडे या पद्धतीचा पॅन आहे, त्यामुळे मी डिझाईन छान येईल म्हणून हा पॅन इथे वापरत आहे. पण तुमच्याकडे जर का असा पॅन नसेल तर तुम्ही साधाच एखादा नॉनस्टिकचा पॅन वापरू शकतात.
आता आपण जे बॅटर बनवलेलं ना तर ते पॅनवरती या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. खूप जास्त जाड थर न बनवता अगदीच आपल्याला एकसारखं असं हे बॅटर ज्या पद्धतीने ब्रेडचा आकार असतो ना त्याच पद्धतीने आपल्याला म्हणजे त्या जाडीचा आपल्याला इथे थर बनवायचा आहे. तुम्ही जर का तव्यावरती हा नाश्ता बनवणार असाल तर तुम्ही गोलाकार शेप देऊ शकता किंवा मग चौकोनी आकारही देऊ शकता. चमच्याच्या मदतीने अगदी मी दाखवते ना त्याच पद्धतीने हे जे बॅटर आहे ते पॅनवरती पसरवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीपासून स्लोच ठेवायची आहे, कुठेच गॅस वाढवायचा वगैरे नाही. या पद्धतीने तुम्ही ताज्या मटारचा एकदा नाश्ता बनवूनच बघा, घरचे मंडळीच काय लहान मुलं देखील अतिशय खुशच होऊन जातील. आता हा जो नाश्ता आहे ना तर तो मुलांना तुम्ही सकाळी घाईगडबडीमध्ये टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकता. अगदी झटपट तयार होतो, शिवाय कुरकुरीतही होतो. हलकसं चमच्याने यावरून तूप किंवा तेल पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे हा जो नाश्ता आहे ना तो आणखीनच कुरकुरीत होण्यास मदतच होते. 5 ते 7 मिनिटं यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने मस्त असा क्रिस्पी कुरकुरीत आपल्याला हा जो नाश्ता आहे ना तो भाजून घ्यायचा आहे. खालची बाजू कुरकुरीत झाल्यानंतर हा जो नाश्ता आहे तो उलटून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि दोन्ही बाजूने अगदी खरपूस आपल्याला भाजूनच घ्यायचा आहे. मस्त असा अगदी झटपट क्रिस्पी आणि कुरकुरीत हा मटारचा नाश्ता आपला इथे बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही इथे कट देऊ शकता, त्रिकोणी, चौकोनी किंवा मग गोलाकार, हव्या त्या आकारामध्ये छोट्या छोट्या बाईट्समध्ये सुद्धा तुम्ही हा नाश्ता कट करून घेऊ शकता. ज्या पद्धतीने तुमची मुलं खातील ना टिफिनमध्ये त्या पद्धतीने तुम्ही हा नाश्ता इथे कट करून घ्या. इथे मी सुरीने काय करते की सँडविचचा जो आकार असतो ना तर त्याच इथे आकारामध्ये मी सुरीने मस्त असे यांना कट देऊनच घेते. तुम्हाला दिसायला जितका आकर्षक दिसत आहे ना हा नाश्ता तितकाच चवीला अप्रतिमच झालेला आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने मटारपासून नाश्ता नक्कीच बनवा. खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी झटपट होणारी आहे, कारण सध्या बाजारामध्ये ही वाटाणा अगदी मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी आता नक्कीच बनवू शकता. नाश्ता किती कुरकुरीत झालेला आहे त्याचा तर आवाज तुम्ही ऐकलाच आहे, त्याचबरोबर टेक्स्चर तर अप्रतिमच आलेला आहे. तुम्ही तर हा नाश्ता नक्कीच ट्राय करा, पण त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye.
एवढे कशाला?